पत्रकार होणं तितकं सोपं काम नाही. पत्रकारिता करताना अनेक धोकेही पत्करावे लागतात. लोकांच्या समस्या दाखवण्यासाठी पत्रकारांनाही स्वतःला अनेकदा विविध समस्यांचा सामना करावा लागतो. पूर, वादळ किंवा इतर नैसर्गिक आपत्ती असो, पत्रकार प्रत्येक ठिकाणी पोहोचून तुमच्या तुम्हाला क्षणाक्षणाच्या अपडेट्स देत असतो. अशाच प्रकारे एक पत्रकार एका गावातील पूरपरिस्थितीचं वार्तांकन करत होता. त्यावेळी अचानक त्याचा पाय घसरला आणि तो थेट नदीत कोसळला. सध्या सोशल मीडियावर या घटनेचा video viral होत आहे. समोर आलेल्या माहितीनुसार ही घटना आसाममध्ये घडली. आसामच्या अनेक भागात मुसळधार पावसामुळे पूर आलाय. त्यामुळे आसामचा जवळपास अर्ध्याहून अधिक भाग पाण्याखाली गेलाय. रस्ते दिसेना झाले. अनेक लोकांच्या घरात पाणी शिरलंय. दरम्यान पूरग्रस्त भागातील लोकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी एक पत्रकार तिथं गेला. यावेळी नदीच्या काठावर उभे राहून तो लोकांच्या समस्यांचं वार्तांकन करत होता. पुरामुळे येथील रहिवाशांना कोणत्या अडचणींचा सामना करावा लागतोय हे सांगत होता. दरम्यान वार्तांकन सुरू असताना पत्रकार त्याच्या मागे दिसणाऱ्या नदीच्या मा- दिशेने मागे सरकत होता. त्यावेळी त्याला मागे येत असताना पायाखालच्या पाणथळ जमिनीचा नेमका अंदाज न आल्याने तो नदीत कोसळला. पोहता येत असल्याने पत्रकार कसाबसा किनाऱ्यावर आला. यावेळी स्थानिकांनी त्याला हात देऊन नदीतून वर खेचण्याचा प्रयत्न केला. मात्र किनाऱ्यावरील जमीन भुसभुशीत झाली होती. त्यामुळे पत्रकारही पुन्हा पाण्यात पडला आणि काही अंतर पुढे वाहत गेला. पण लोकांनी त्याला मदत करत पाण्यातून बाहेर काढले. मिळालेल्या माहितीनुसार हा पत्रकार वार्तांकन करताना आयताप्पी नदीच्या पाण्यात पडला. चांगली गोष्ट म्हणजे त्याला पोहता येत होते आणि नदीचा प्रवाहही जास्त वेग नव्हता. त्यामुळे कोणतीही गंभीर दुर्घटना घडू शकली नाही. यावरून अशा पूरग्रस्त भागात लोकांचं जगणं किती कठीण असेल याचा अंदाज येऊ शकतो.